अ, सध्या माजी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आपल्या सोबत आहेत. अ, चंद्रहारजी, एबीपी मध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आता ज्या प्रकारे ही दृश्य देखील समोर येत आहेत, खांदे टेकले नव्हते असा दावा राक्षेकडून झालेला आहे आणि तो सध्या प्रथमदर्शनी खरा आहे असं सुद्धा या दृश्यांवरून म्हणू शकतो. काय नेमकं घडलंय आणि हे योग्य घडलंय का जे झालंय ते पंचांकडून सुद्धा आणि राक्षेकडून सुद्धा, शिवराजकडून सुद्धा?
नाही, शिवराजकडून घडलेले प्रकार चुकीचा झालेला आहे, कारण आजपर्यंत पंचांच्या अंगावर धावून जाण्यात कधीही कुठला प्रकार घडलेला नाही आतापर्यंत इतिहासामध्ये. पण हा प्रकार का घडला ह्याच्या पाठीमागं पण विचार केला पाहिजे सर्व कमिटीनं, कारण ज्यावेळेस कुठला आक्षेप नोंदवला जातो त्यावेळेस निकाल राखून ठेवला जातो आणि नंतर मग त्याच्यावर ज्याचा ज्याचा आक्षेप आहे त्यांच्या समर समर्थकांना ती व्हिडिओ दाखवू द्वारे दाखवून त्यांना ते समाधान करून मग निकाल दिला जातो.
हो. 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 हम्म. हो.
पण इथं एखाद्या वेळेस क्वचित असं झालेलं नसावं, डायरेक्ट निकाल जाहीर केल्यामुळं शिवराजचे समर्थक सगळे आक्रमक झाले आणि त्यातनं हा प्रकार घडलेला असावा. पण हा प्रकार का घडतो ह्याच्या पाठीमागं पण विचार केला पाहिजे आपण.
खरंय. मात्र चंद्रहारजी, एवढ्या प्रतिष्ठेच्या स्पर्धा आहेत, अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या नियमांनुसार या स्पर्धा खेळवल्या जातात, असं असताना हा प्रकार का नेमका घडू शकतो? याच्यामध्ये पंचांची काय नेमकी चूक झालेली असू शकते? रिव्ह्यू मागण्याच्या अगोदरच निकाल देणं हे का घडलेलं असेल?
हा, मग ह्याच्या ह्याच्यासाठी गडबड गडबड झाल्यामुळं फक्त तो ज्यावेळेस आक्षेप नोंदवला गेला शिवराजच्या समर्थकांकडून त्यावेळेस निकाल थांबवून ठेवून व्हिडिओद्वारे बघून मग समाधान करून तो निकाल द्यायला पाहिजे होता.
हो.
पण निकाल देण्यासाठी गडबड झाली, घाई केल्यामुळं हा प्रकार घडलेला असावा असं मला वाटतंय.
हो. हा नेमका टेक्निकल कसा मुद्दा आहे ज्याला एक डाव टाकला आणि त्या डावामध्ये खाली पाडल्याचं दिसतं आहे, मात्र खांदा टेकला नव्हता असं त्यांचा दावा आहे, तर हे नेमकं काय काय फरक आहे या दोन्हीमध्ये?
डावा हा डावा हा ही मॅट मॅटवर मॅटवरची कुस्ती जी आहे ती दोन्ही खांदे मॅटला काही सेकंद तिथं टच झालेला असायला पाहिजे नियमाप्रमाणे. पण हिथं असं दिसतंय की एकच खांदा लागलेला आहे, त्यामुळं तो शिवराजच्या समर्थकांचा आक्षेप होता की दोन्ही खांदे टेकले नाही तर तुम्ही कुस्तीचा निकाल जाहीर कसा काय केला.
बरं. बरं.
अशा काही गोष्टी घडल्यामुळं शिवराजचे समर्थक आक्रमक झाले आणि हा प्रकार त्याचा प्रकार पुढचा घडलेला आहे.
हो.
पण अशा अनेक वेळा बऱ्याच लोक पैलवानांवरती अन्याय झाले, पण असा पंचांवर धावून जाण्याचा प्रकार आज पहिल्यांदा घडतोय.
खरंय. चंद्रहारजी, आणखी एक टेक्निकल प्रश्न. समजा हा रिव्ह्यू पंचांनी ऐकला असता आणि खांदे टेकलेले नाहीत हे पंचांना कळलं असतं, तर या कुस्तीचं पुढे काय झालं असतं? ही कुस्ती कंटिन्यू झाली असती की काय झालं असतं पुढे?
नाही, निकाल दिल्यानंतर जास्त करून कुस्ती पुन्हा लागत नाही, फक्त निकालासाठीच घाई झाली असं मला वाटतंय.
बरं.
कारण ज्यावेळेस आपण आक्षेप नोंदवला जातो त्यावेळेस निकाल म्हणजे कुणाचा हात वर केला जात नाही, पहिल्यांदा व्हिडिओद्वारे ते बघितलं जातं आणि मग तो निकाल दिला जातो.
हो. हो.
पण इथे जास्त जरा घाई, निकाल देण्यात जास्त घाई केल्यासारखं झाले असं मला वाटतंय. कारण कुस्ती झाली की लगेच पहिल्यांदा उभा करून तिथं लगेच हात वरती केला गेला, त्यामुळे निकाल देण्यात घाई झाली मला असं वाटतंय.
खरं. चंद्र चंद्रहारजी, मला प्रश्न असा विचारायचा आहे की समजा पंचांच्या लक्षात आलं असतं त्याच वेळी की दोन्ही खांदे टेकलेले नाहीत, तर मग पुढे काय व्हायला पाहिजे होतं? काय झालं असतं पुढे? ही कुठल्या लेवल नंतर हा निकाल लागला असता?
नाही, टोटल तीन रेफरी असतात. मध्ये मॅटवरचा एक रेफरी असतो, साईडला दोन रेफरी बसले असतात, मॅटच्या दोन साईडला दोन रेफरी असतात. त्या तीन पैकी दोघांचं एक मत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कुस्तीचा निकाल देता येत नाही.
हो,
मग ज्यावेळेस त्यावेळेस साईडच्या रेफरीकडे बघून त्यांनी मग हात रेफरी वाजवली, मग त्या दोघांचं एकमत झालं, त्यामुळे तिथं लगेच निकाल जाहीर झाला.
बरं, हो.